आज आपण बोलणार आहोत त्या जमिनीबद्दल जी अचानक संपूर्ण सोशल मीडियावर चर्चेत आहे. कोरेगाव पार्कमध्ये चक्क 40 एकर इतकी मोठी जमीन आणि त्या संदर्भात parth pawar आणि दिग्विजय पाटील यांची नाव पुन्हा चर्चेत.
Chief Minister Ajit Pawar is under fire after it emerged that a company linked to his son is allegedly involved in a major land scam.
पण विषय फक्त राजकीय नाही, विषय आहे mahar vatan जमीन म्हणजे नेमकं काय आणि अशा जमिनींची खरेदी विक्री का गुंतागुंतीची असते. चला हळूहळू समजून घेऊया. कधीकाळी गावामध्ये काही विशिष्ट समाजांना त्यांच्या गावासाठी दिलेल्या सेवेच्या बदल्यात जमीन दिली जायची. ही जमीन पूर्ण मालकीची नव्हती. ही जमीन होती वापरण्याचा अधिकार असलेली वतन जमीन. यात mahar vatan जमीन ही विशेष होती, कारण mahar समाजाला प्रशासन आणि संरक्षणाशी संबंधित जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी जमीन दिली जायची. गावात घंटा वाजवणे, संदेश पसरवणे, शेतातील सीमा सांभाळणे, गावाचे रक्षण करणे अशा अनेक सामाजिक जबाबदाऱ्या महारांकडे होत्या. म्हणजे जमीन ही त्यांच्या सेवेची ओळख होती. आता इथे एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की वतन म्हणजे मालकी नव्हे, ते जमीन वापरण्याचा हक्क आहे. वतन म्हणून दिलेल्या जमिनींवर मालकी हे राज्याची किंवा गावाच्या जमिनींच्या व्यवस्थेची होती. म्हणूनच जेव्हा काळ बदलला, शासन बदललं, कायदे बदलले, तेव्हा या वतन जमिनीची नोंद व कागदपत्रे गोंधळात पडली. 1958 नंतर राज्याने वतन निर्मूलन कायदा आणला, अर्थात वतन पद्धत रद्द झाली. पण जमिनीची नोंद, हक्क आणि मालकी हळूहळू वेगवेगळ्या पद्धतीने बदलत गेली. काही जमिनी मालकींमध्ये रूपांतरित झाल्या, काही जमिनी नोंदीमध्ये वतन म्हणून लिहिल्या गेल्या आणि काही जमिनींबद्दल आजही स्पष्टता नाही. इथेच संघर्ष निर्माण होतो. आता येतो मुद्दा कोरेगाव पार्कचा. तिथे ज्या 40 एकर जमिनीबद्दल बोललं जातंय, म्हटलं जातंय की ही जमीन वतन जमीन आहे, म्हणजेच तिच्या विक्रीवर, हस्तांतरावर, व्यवहारावर विशेष अटी लागू होऊ शकतात. अशा जमिनी विकण्यासाठी सरकारी परवानगी, नजिराना, विभागीय अधिकाऱ्यांची पडताळणी आणि काही वेळा रिग्रँट प्रक्रिया करावी लागते. ही प्रक्रिया नीट न केल्यास व्यवहार थांबू शकतो, रद्द होऊ शकतो किंवा न्यायालयापर्यंत जाऊ शकतो. मग वारंवार चुका कशामुळे होतात? कारण जमिनीची नोंद आणि इतिहास नीट तपासला जात नाही. वतनाबद्दल पूर्ण मालकी असा गैरसमज केला जातो. दलाल आणि मध्यस्थ लोक लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेतात आणि या तिन्ही गोष्टी मिळून लोकांचा हक्क हरवतो. जर तुमच्या कुटुंबात अशी जमीन असेल तर सर्वात आधी तुम्हाला पहिली पायरी ही करावी लागेल की सातबारा उतारा नीट वाचावा लागेल. त्यात वतन, इनाम, जागीर, सार्वजनिक सेवेसाठी दिलेली असे काही शब्द दिसतात का ते बघावं लागेल. दुसरी पायरी म्हणजे तहसील किंवा जिल्हा कार्यालयात जाऊन जुनी नोंद मागावी लागेल. तिसऱ्या पायरीमध्ये जर जमीन खरोखरच वतन श्रेणीत असेल तर रिग्रँट प्रक्रियेची पूर्ण माहिती घ्यावी लागेल. ही प्रक्रिया सरकारी ऑफिसमध्ये होते. दलालांकडे हे गोष्टी सोडू नका, कारण कागद फक्त मालमत्तेचे नसतात, हे इतिहासाचे पुरावे असतात. mahar vatan जमिनीबद्दल बोलताना आपण एका समाजाच्या संघर्षाबद्दल बोलत आहोत. ही जमीन फक्त शेती किंवा रिअल इस्टेटचा सवाल नाही, ही आहे ओळख, अधिकार आणि इतिहासाची गोष्ट. म्हणूनच जागृती महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर नक्की करा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.